शरीराची ठेवण म्हणजेच आपण त्याला पोश्चर देखील म्हणतो. तर पोश्चर म्हणजे नेमकं काय किंवा शरीराची ठेवण आपण कशी असावी, आपली शरीराची ठेवण, त्याचा नेमका अर्थ काय ते आज तुम्हाला सांगते. आपण ज्या पद्धतीने उभं राहतो किंवा ज्या पद्धतीने बसतो, तर ते बसताना, उभं राहताना, चालताना आपण आपल्या शरीराची स्थिती कशी ठेवत आहोत त्याला आपण पोश्चर म्हणतो किंवा शरीराची ठेवण म्हणतो. तर ती ठेवत असताना जर ती आपण योग्य प्रकारे ठेवली, आपल्या शरीराची ठेवण कोणतंही काम करत असताना जर आपण योग्य प्रकारे ठेवली तर आपल्याला काही प्रॉब्लेम येत नाही. पण जर बसताना, चालताना किंवा उभं राहताना जर आपण चुकीच्या पद्धतीने या क्रिया करत असलो तर त्यामुळे आपल्याला मानदुखी, कंबरदुखी, खांदेदुखी असे बरेचसे प्रॉब्लेम सुरू होऊ शकतात. चांगली आणि वाईट शरीराची ठेवण कशी असते किंवा चांगलं पोश्चर नेमकं कसं आणि वाईट पोश्चर हे नेमकं कसं असतं ते सांगते. जेव्हा तुम्ही उभे राहत आहात तेव्हा तुमची मान सरळ असायला हवी. बऱ्याचदा काय होतं की जनरली लेडीजमध्ये, जनरली महिलांमध्ये हा प्रॉब्लेम दिसून येतो की ते खांदे हे पुढच्या बाजूला ठेवतात, खांदे हे त्यांचे वाकलेले असतात, त्याचबरोबर मान ही पुढे आलेली असते. तर यामुळे काय होतं, आपल्या मानेवर, पाठीवर ताण यायला लागतो. तर आपलं मानेचं पोश्चर कसं असावं, तर मान ही आपली सरळ असावी, ती शरीराच्या सरळ रेषेत असावी. खांदे हे आपले मागच्या बाजूला असावे, ते पुढे नसावे. मागच्या बाजूला खांदे असावेत. त्याचबरोबर मान ही सरळ असावी. आपला कंबरचा जो कंबरचं जे पोश्चर आहे किंवा कंबरची जी ठेवण आहे ती सुद्धा अगदी म्हणजे आपला पाठीचा कणा हा एका सरळ रेषेत असावा. तर याला म्हणतात Good Posture. बऱ्याचदा काय होतं, वजनामुळे म्हणा किंवा पोट जास्त बाहेर आल्यामुळे म्हणा, पोटाच्या वरची चरबी जास्त असल्यामुळे कंबरचा भाग हा बऱ्याचदा आतल्या बाजूला खोलगट गेलेला असतो आणि त्यामुळे आपल्या पाठीच्या कण्याचं पूर्ण जे काय म्हणता येईल त्याला, पूर्ण जे पोश्चर असतं, पाठीचा कणा हा जो सरळ असायला हवा तर त्याला खूप जास्त वाक आलेला असतो आणि त्याचमुळे कंबरचं दुखणं, मानेचं दुखणं हे बऱ्याचशा महिलांमध्ये आपल्याला जास्त प्रमाणात दिसून येतं. जेव्हा आपण उभं राहत आहोत तेव्हा एक सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी म्हणून आम्ही म्हणतो, तर त्याचा अर्थ काय की गुरुत्वाकर्षणाची एक सरळ रेष असते, ती आपल्या पूर्ण शरीराच्या सरळ रेषेमधून जात असते. त्या जेव्हा गुरुत्वाकर्षणाच्या रेषेमध्ये आपलं शरीर असतं तेव्हा आपल्याला जनरली कोणतेही त्रास होत नाही. तर असं हे पोश्चर आपण मेंटेन करायचा प्रयत्न केला पाहिजे.
आता नुकतंच सांगितल्याप्रमाणे जर शरीराचं पोस्चर वाईट अस वाईट आहे तर आपल्याला काय काय त्रास होऊ शकतो? तर सर्वात पहिले आपण मानेचा विचार करूया. जेव्हा आपण मान खूप जास्त पुढे वाकवत आहोत किंवा बसताना, वाचताना अगदी वाकून बसत आहोत, पाठीचा पोक काढून बसत आहोत, मान खूप जास्त पुढे वाकवत आहोत, खांद्याचा भाग हा बराच पुढे आलेला आहे, तर त्यामुळे काय होतं, आपली जी मणके आहेत ते जर सुस्थितीत असले किंवा योग्य पोश्चरमध्ये असले तर त्याची झीज लवकर होत नाही. पण जर ते चुकीच्या पद्धतीने एकमेकांवर दाबल्या जात असले आपल्या चुकीच्या पोश्चरमुळे, तर त्याची झीज ही फार लवकर व्हायला लागते. तर त्यामुळे आपल्याला मानदुखी, खांदेदुखी किंवा हातामध्ये मुंग्या येणे, जेणे ज्यामुळे मानेची नस जर मणक्यामध्ये, मानेच्या मणक्यामध्ये दाबल्या गेली तर आपल्या हाताला मुंग्या यायला लागतात, आपला हात दुखायला लागतो किंवा आपली पाठ सतत दुखत असते. तर हे मानेचं आणि पाठीचं दुखणं सुरू होऊ शकतं. पुन्हा आणखी मी सांगितल्याप्रमाणे ज्यांचा पोटाचा घेर जास्त आहे किंवा ज्यांना खूप जास्त वाकून बसण्याची सवय आहे त्यांचं काय होतं, पाठीचा पोक निघतो पण कंबरचा जो भाग असतो तो खूप जास्त आतमध्ये खोलगट होत जातो आणि त्यामुळे सुद्धा हाडांची झीज ही लवकर व्हायला लागते आणि म्हणून मग कंबरचं दुखणं वाढायला लागतं. चुकीच्या कंबरच्या पोश्चरमुळे, चुकीच्या कंबरच्या मणक्याच्या पोश्चरमुळे काय होतं की नसा सुद्धा दाबल्या जाऊ शकतात कंबरमध्ये आणि म्हणून मग आपल्याला पायाचं दुखणं किंवा पायामध्ये मुंग्या येणे हा असाही त्रास होऊ शकतो. तर हे पोश्चरमुळे होणारे विविध त्रास आपल्याला दिसून येऊ शकतात. जेव्हा आपण झोपत आहोत, बऱ्याच जणांना दोन तीन उशा अगदी डोक्याखाली घेऊन झोपण्याची सवय असते. ते त्यांना त्या वेळेपुरतं जरी चांगलं वाटत असलं तरी सुद्धा त्यामुळे आपल्या मानेची, कंबरची, मणक्यांची जी ठेवण असते ती खूप चुकीच्या प्रकारे ठेवल्या जाते. तर सरळ झोपत असलो जर आपण तर आपल्या डोक्याखाली उशी न ठेवता आपण आपला जो मानेचा वाक आहे तर त्या वाकाखाली एक छोटीशी उशी आपण ती ठेवू शकतो. किंवा जर उशी नसेल ठेवायची तर आपला जो नॅपकिन असतो त्याचा चांगला असा एवढा जाड रोल करून तो आपण या मानेचा जो वाक आहे त्याच्या खाली ठेवू शकतो आणि त्या पोझिशनमध्ये आपण झोपू शकतो. जर आपल्याला एका कडेला झोपायची सवय असली तर एका कडेला झोपताना आपला खांदा आणि मान यामध्ये जेवढा स्पेस आहे, यामध्ये जे अंतर आहे ते अंतर पूर्णपणे उशीने कव्हर व्हायला हवं, कारण तेव्हाच आपली मान आणि खांदा यामधला हा जो अँगल आहे, हा जो कोन आहे हा मेंटेन होईल. सरळ झोपत असताना जर आपण पातळ उशी घेत आहोत तर ते योग्य आहे, पण जर कडेवर झोपत असताना आपण पातळ उशी घेत आहोत तर आपली मान खूप जास्त एका साईडला टिल्ट होते, एका साईडला वाकल्या जाते आणि त्यामुळे आपल्या मानेच्या विरुद्ध दिशेला सुद्धा ताण येऊ शकतो. म्हणून सरळ झोपत असल्यास मानेच्या वाकाच्या खाली एकतर पातळ उशी किंवा नॅपकिनचा रोल ठेवावा. जर एका कडेला झोपायची सवय असली तर एवढा गॅप कव्हर होईल तर तेवढी उशी आपण घेऊ शकतो.
आता हे झालं झोपताना. जर आपण आपल्याला खूप वेळ बसायचं असलं तर मग कसं पोश्चर असायला हवं? तर आपली बसण्याची पोझिशन ही स्ट्रेट असावी. आप-, आपली पाठीचा कणा हा सरळ असावा. त्याचबरोबर आपले खांदे हे मागच्या दिशेला स्ट्रेट असावे, ते पुढे, अ, पुढे येऊ नयेत. त्याचबरोबर, अ, खुर्चीवर बसत असल्यास कंबरच्या, कंबरचा जो वाक आहे त्यामध्ये आणि खुर्चीच्या बॅकमध्ये एक उशी, अ, आपण ठेवायला हवी, कारण त्यामुळे तो जो कर्व आहे तो मेंटेन होतो आणि आपल्याला जरी जास्त वेळ जरी बसावं लागलं तरी सुद्धा एक रिलॅक्स्ड फिलिंग येतं, आपण कम्फर्टेबली तसं बसू शकतो. त्याचबरोबर कम्प्युटर वर्कर्स जे आहेत किंवा, अ, टीचर्स आहेत ज्यांना खूप जास्त पेपर चेकिंग किंवा रायटिंग वर्क करावं लागतं, कम्प्युटर वर्कर्सला खूप वेळसाठी कम्प्युटरच्या समोर बसावं लागतं, तर त्यांच्यासाठी मी असं सजेस्ट करेल की कम्प्युटरची किंवा लॅपटॉपची जी स्क्रीन आहे ती आपल्या डोळ्याच्या लेव्हलला असावी, जेणेकरून त्यांना खूप जास्त खाली पाहावं लागणार नाही, त्याचबरोबर खूप जास्त वरही पाहावं लागणार नाही. एक तो उपाय खूप चांगला आहे. त्याचबरोबर कम्प्युटर वर्क करत असताना जर आपल्याला कीबोर्डवर खूप जास्त टायपिंग करावं लागत आहे तर आपल्या एल्बो जॉईंट पासून हातापर्यंत आपले पूर्ण हात रेस्टिंग पोझिशन मध्ये असले पाहिजे, म्हणजेच त्याच्या खाली काहीतरी सपोर्ट असायला हवा, जेणेकरून आपले हातही अगदी नव्वद अंशाच्या कोनामध्ये रिलॅक्स्ड पोझिशन मध्ये राहू शकतात. आणि, अ, खुर्चीवर बसत असताना आपला पाय जो आहे, गुडघा जो आहे तो नव्वद डिग्रीच्या अंशामध्ये असावा आणि आपल्या पायाखाली, आपल्या पायाच्या पंजाखाली एखादा छोटासा स्टूल असावा, जेणेकरून आपली ती पोझिशनही मेंटेन होईल. जर तुम्ही या प्रकारे बसले, अ, तर, अ, नक्कीच तुम्हाला मानेचं दुखणं किंवा कंबरचं दुखणं याच्यापासून तुम्ही स्वतःचा बचाव करू शकाल.